तर मित्रांनो स्वागत आहे माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात होते. तर आता आम्ही सोडलाय नारंगी हॉल सोडला. आता आम्ही कुठला
कवडधारा कवडधारा गाव कवडधारा गाव
कवटधारा कवटधारा
कवाटधारा सोडलाय आता आम्ही. तर आम्ही चाललो आता पुढच्या हॉल जवळ. आता किती किलोमीटर आहे तो हॉल?
इथून नऊ किलोमीटर,
नऊ किलोमीटर,
नऊ किलोमीटर म्हणजे किती, तीन तास का दोन तासाचा प्रवास आहे?
दोन तास चाळीस मिनिटं.
दोन तास चाळीस मिनिटं.
दोन तासाचा. हा राहुल दा, तो सुशांत दा, हा जतीन दा, हा रोहित. आम्ही चाललोय, आमची पालखी पुढे आहे अजून, आम्ही पाठीमागे टाइमपास करत चाललोय. तर आम्ही थांबलेलो नाश्त्यासाठी.
नाश्त्यामध्ये काय झालं,
नाश्त्यामध्ये काय झालं, भाऊला पाहिजे होता कटलेस. तो बोलतोय कटलेस नाही, काय बोलला तो,
पाववडा
पाववडा
पावडा आहे पावडा. तर आम्हाला काय समजलं नाही. हा बोलतो कटलेस, तो बोलतो पावडा. तो हा बोलतो कटलेस पाहिजे, कटलेस पाहिजे. तो बोलला आमच्या इकडे असंच काहीतरी बोलतात. तर हा हा
कटलेट सारखं दिसत होतं, जाड जाड असं मोठं असं गरम गरम होता. तर मी वडापाव कॅन्सल करून पाववडा घेतला आणि त्यात काय झालं
त्यात भाऊचा सीन भाई, वडापाव कॅन्सल केला.
तो बन होता, बन असा बन सारखा पाव होता, त्याच्यावर फक्त असं बे बेसनची कोटिंग चढवलेली, फक्त तेवढंच केलेलं.
आणि तेलात फ्राय केलं, असं फुगून होतं असं मोठं
चटणीचं चटणी धड नव्हती, चटणीचं चटणी धड नव्हती. त्यामुळे आता आम्ही पुढे हॉटेल बघतोय, तिकडे पण आता आम्ही काहीतरी बघू खायला. तू काय खायशील आता?
मिसळपाव
मिसळ
मिसल भाव. अरे सकाळीचा खाल्ली काय आलं अजून काय जरा नवीन काय?
नाही, नाशिकची मिसळपाव फेमस असते. मग आम्ही आता मिसळपाव ट्राय करत, झणझणीत तरी असते, त्याच्यावर कांदा लिंबू मारून आता आम्ही मिसळपाव खाणार आहे.
मिसळपावच आम्ही ट्राय करणार.
भूक लागलेली भरपूर, पालखी पुढे आहे, नाश्त्याचा हॉटेल खूप लांब आहे आणि पाय पण उचलत नाहीत,
पालखीच्या मागे आम्ही फक्त म्हणजे आम्ही फक्त किती पाच जणच आहे, याच्या पुढे पाठीमागे कोण नाही.
पाच जण आहेत.
सर्व पालखी, मी पालखी म्हणजे दोन किलोमीटर पुढे असेल पालखी ना.
पाणी द्यायला पण कोण नाही, पाणी पण संपलंय. दाखव भाऊ, बाटली दाखव आपली, बाटली दाखव,
आणि पा
आम्ही टाइमपास करत चाललोय.
पाण्याची बॉटल बघा संपलेलं आहे.
आणि पाण्याची बॉटल बघा, आमचा पाणी संपलाय.
पाण्याचे ऑर्डर संपले.
साईराम साईराम
ओम साईराम.
ती लोक आम्हाला साईराम करतात, तुम्हाला चॉकलेट नाही देणार, छोटं पोरांना चॉकलेट. आम्ही छोट्या पोरांना चॉकलेट देतो, छोटं पोरं अजून दिसत नाही.
कंटिन्यू चॉकलेट आम्ही चॉकलेट
कंटिन्यू आचोले ते म्हणजे आम्ही नालासोपाऱ्यापासून निघल्यापासून आम्ही कंटिन्यू चॉकलेट वाटत होतो. हा आता चॉकलेट वाटतोय. त्याला किती पॅकेट संपले असतील?
चार पॅकेट संपले, पाचवा चालू,
चार का पाच पॅकेट संपले असतील.
पाचवा चालू आहे तो पण आता नुकत्याच थोड्या वेळात संपेल पांढुर्ली येऊपर्यंत.
पाचवा चालू आहे. ही चढण चढायला जीवावर आलं सगळ्यांच्या, पाणी ना प्यायला.
आम्हाला पालखी काय दिसत नाही, पाणी नाही, वर ऊन आहे,
अरे दादा फास्ट चाल ना, पालखी दिसणार ना आपल्याला अशी.
पाय उचलत नाहीत.
साईराम सावकाश चला, आरामात.
टायर पंक्चर झालेले आहेत आमचे, त्याच्यामुळे आम्ही स्लो स्लो चालत आहे.
गोल्या का
अं, कोड भाषेत बोलायला गेलं तर टायर पंक्चर. टायर पंक्चर म्हणजे तुम्हाला सांगायला गेलं म्हणजे पाय दुखतात दोन.
सगळ्यात सोपी भाषा म्हणजे आमच्या इथे लंगडे घोडे आहेत दोन, त्यामध्ये स्वतः मी एक आहे आणि आमच्या बाजूला राहुल दादा, आम्ही दोघे लंगडे आहेत आणि आम्हाला ते चालवत आहेत मागचे दोघे.
नक्कीच.
मागच्या म्हणजे मी याला चालवत ना का, याला ही दोघं चालवत आणायला लागल्यात.
आमचे पार्टनर काही पुढे आहेत पण
अजून आम्हाला रस्त्यावर पालखी नाही दिसत तर आम्ही कसं चालू? हा
नुकताच आम्ही पप्पा आम्हाला जॉईन झालेला, नुकतं आम्ही फोटोशूट केला आहे आणि ते फोटो आता येणार या ग्रुपवर, आमच्या व्हॉट्सअपवर ग्रुप आहे.
हम्म व्हिडिओ मध्ये आले तर आले, तुम्हाला दाखवू नक्की बघा, आम्ही टाकू व्हिडिओ मध्ये, मी टाकणार आहे फोटो, तुम्ही बघा. भारी फोटो शूट केला आहे. दादाचा कोणतरी मित्र भेटलेला, याला बघतोय तो फोटो काढतो, दादाने त्याला आवाज दिला, ये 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 फोटो काढतो.
फॅन आहे, फॅन, दादाचा फॅन भेटलेला,
नाही नाही दादा नको राहून दे, तरी पण दादाने जबरदस्ती तिला घेतला ना, तो फोटो काढायला लागला.
दादाचा फॅन आहे बघायला गेलं तर दादाचा
तो पण एवढा असा लागला याला बघून माझ्या जोडीला काय फोटो काढतोय. त्याला मी बोललो हा सुपरस्टार आहे ह्यो.
त्याला विचारलं इंस्टाग्राम आहे का, त्याला इंस्टा माहीत नव्हतं, त्याला स्टार कसं जमणार. नुकतं आम्हाला पालखीचे माणसं दिसत आहेत एक दोन, बघू भेटतील का.
इकडे वाटत आमच्या पालखीची माणसं तर कोण माणसं काय समजत नाही, पुढे तुम्हाला दिसत नसतील, खाली उतरलं असतील ती लोक.
खाली उतरते, खाली उतरते.
आणि ढग बघा,
हे ट्रिपल सीट not allowed, हे जात आहेत ना गाडीवर हेल्मेट घाला, triple seat not allowed.
हा Triple seat जाता तर कुठे पण ट्रॅव्हलिंग करताना हेल्मेट घाला, जरा चुकीसाठी आपलं आयुष्य पण बर्बाद होऊ शकते.
अति काही संकटात नाही,
अति काही संकटच नाही. दादा जोडीला झालेला, दादा बोल काय झालेलं तुझ्या जोडीला?
अति वेगवान स्पीड होती गाडीची. पण
हे बघा, हे असे डंपर वेगवान ओव्हरटेक करतात ना, यांच्यामुळे जाम दुर्घटना होते. हा दादा किती शांतपैकी दादा चालले हा.
दादाची परिस्थिती तुम्ही सा दादा परिस्थिती सांगतो तुम्हाला, पाहू शकता दादा.
असं असं रस्त्यावर मस्ती करायची नाही, ते गाड्या थांबवत आहेत, गाड्या थांबवत आहेत, ते चुकीचं आहे.
ते बघा समोरून कशी मस्ती करतात, ते पिलेले माणसाचं वाटते,
मस्ती करतात, गाड्या थांबवत आहेत, बघा त्रास देत आहेत लोकांना.
लोकांना त्रास द्यायला लागल्यात.
पाहूया आम्ही त्यांच्यासोबत काय करतो.
समोर बघा ते लोकांना त्रास द्यायला लागल्यात ती माणसं, आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसत नसतील पण ती लोकांना त्रास द्यायला लागल्यात. का माहीत का आम्हाला त्रास दिला, आम्ही फोडू डायरेक्ट,
तुमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आम्ही डायरेक्ट लोकांना फोडू.
बघा जात आहेत, त्रास देत आहेत, लोकांच्या गाड्याच्या मध्ये जात आहेत, आम्हाला आवडत नाही बघून, त्रास देत आहेत ते बघा.
होय त्रास दिला फोडलं
Don't drink and drive, पण ड्राईव्ह करत नाही, पण ड्रिंक केलं त्या लोकांनी.
एकदम ड्रिंकेड ड्राईव्ह, दारू पिऊन चालवा लागलेत गाडी. काय करू, घेऊ काय ना व्हिडिओमध्ये?
आपलं ब्लॉग चालू ठेव, आपण बघू काय बोलतो.
हां
मजा करा माणसांना, मी सांगतो लाईफमध्ये खूप एन्जॉय करा, खूप लाईफ खूप म्हणजे जीवन खूप चांगलं आहे.
एवढी मजा करा, पण हा महामार्ग
मी एक चांगला संदेश देतो, जीवन खूप चांगलं आहे, त्याला खूप चांगलं बनवा, पण असं कोणतेही कृत्य करणं जेणेकरून आपल्याला लोकांना त्रास देता येईल, कोण फॅमिली जाते त्यांना अडवतायत आपण, चुकीचं आहे.
हां
जे आपल्यासोबत आप-, कोणी केलं तर आपण त्यांना नक्कीच शिक्षा देऊ. हे भरपूर त्रास देत आहेत लोकांना, चुकीचं.
हां लोकांना त्रास द्यायला लागलात. आमची पालखी पुढे आहे, ही लोक नाचायला यायला लागलेत आमच्या जोडीला.
तू गाड्यांपाशी जाऊ नको.
शिर्डीला का? हा दादा जय साईनाथ.
जय साईराम.
बघा बघू शकता किती.
त्यांच्यात एकच फक्त बंद झालेला आहे, त्याचा काही त्रास नाही, त्यांचे मित्र त्याला सांभाळून घेतील. त्यांनी काय केलं असं आम्ही त्यांना सांगितलं असं असं नका करू, पण आम्हाला ती सांगायची वेळ नाही आली, कारण त्याचे दोन मित्र चांगले होते, त्यांनी त्याला साईडला ठेवलं, गाडीकडे जाऊ नको हे त्यांनी आधीच सांगितलं होतं, पण आम्हाला त्याचा काही त्रास नाही.
हो चला सोडा, त्यांच्यावर कुठे आमचा विषय, आमच्या ब्लॉगिंग एवढी चांगली चालू आहे, आपण कुठे त्यांच्यावर लक्ष द्यायचं, सोडा. अशी लोक जाम येत असतात ना, जाम जात असतात, लक्ष नाही द्यायचं, दुर्लक्ष करायचं.
लवकेश लवकेशाला मी एक प्रश्न विचारतो, आपला हा ब्लॉग किती दिवसात युट्यूबवर जाईल?
दादा आता मी तर बोलतो साधारणपणे म्हणजे मी आज रात्री प्रयत्न करेन, मला अजून एक ब्लॉग करायचा आहे, म्हणजे व्हिडिओ मला पूर्ण एडिट करायचा आहे. पण आम्ही म्हणजे शहरीकरण सोडून आम्ही म्हणजे गाव साईड बोललो, म्हणजे एकदम खूप चांगलं वाटतं.
गाव गाणं नका देऊ, गाणं नका.
शहरी साईड म्हणजे आम्ही रात्री चार वाजता झोपायचो, सकाळी बारा दोन वाजता उठायचो, पण इकडे एकदम म्हणजे आमचं चेंजच झालं पूर्ण वातावरण.
आता आपण रेणुका राईस मिल इथे जातो. रेणुका राईस मिलची एक खासियत सांगतो, आम्ही गेले पाच ते सहा वर्ष तिकडेच ओलोवर असतो. जे म्हणजे माझ्या आधीपासून राहुल पदयात्रेत आहे. राहुलचं सगळे गोष्टी त्याला माहीत आहे, तर त्या रस्ते वगैरे सर्व माहीत आहे. तसं माझा एक्सपिरियन्स सांगितलं, रेणुका राईस मिलला इथे चोरांची सुद्धा जास्त संख्या शक्यता असते. भरपूर वेळा चोरी वगैरे आम्हाला जागरण करावं लागतं रात्री. आता तुम्ही पाहतीलच, आपण रात्री जागरण करू तेव्हा तुम्हाला कळेलच, चोरी वगैरे भरपूर होते अशा या ठिकाणी. तर त्याबद्दल सांगायचं गेलं तर इथे ना पदयात्रा पदयात्रेकरूंना त्रास नका देऊ, एवढंच एक संदेश पोचवेल. कारण भरपूर वेळा जाग जागरण करतात, सकाळी लवकर उठून चालतात, तर खूप त्रास होतो, कोणाच्या वस्तू जातात.
रात्री आम्ही अक्षरशः म्हणजे काय केलेलं माहिती आहे का, ते आमचे अध्यक्ष आहेत ना, अध्यक्ष म्हणजे पालखीचे म्हणजे प्रमुख मी
आमच्या मित्रमंडळाचे
जयवंत पाटील.
जयवंत पाटील यांनी काय केलेलं माहिती आहे का, एक मोठी रस्सी आणली, सगळ्यांच्या बॅगी घेतल्या, मधीच बांधल्या ना, आम्ही गोल याच्यामध्ये राऊंडमध्ये एकदम झोपलो ना, आमच्या सर्वांचं सामान बिमान सर्व मधीत. का की मागच्या वर्षी म्हणजे लॉकडाऊन सोडाय, लॉकडाऊनचं नका पकडू, पण मागच्या वर्षी ना एका म्हणजे कोणाची तरी बॅग चोरीला गेलेली.
दरवर्षी नेहमीचे चोरीचं आहे. आम्ही
ते म्हणजे ते गाव कसं पडतं माहिती आहे का, म्हणजे बाजूला डोंगर, इकडे डोंगर मधीतून न ते आम्हाला म्हणजे जरा जवळचा प्रवास वाटतो म्हणून आम्ही तिकडून ट्राय करतो, नाहीतर आम्हाला अजून जास्ती म्हणजे बत्तीस किलोमीटर आम्हाला खूप पुढे जायला लागतं, म्हणून आम्ही तिकडून जातो. तरी पण रात्री आम्ही
लांबून गेलो तर प्रवास सुखाचा होईल, चोरी वगैरे होणार नाही, रस्ता चांगला आहे, सगळं चांगला आहे, रोड पण चांगला आहे. मात परंतु आम्हाला ज्या दिवशी पोहोचायचं आहे शिर्डी पदयात्रा, शिर्डी साईबाबांचं दर्शन ज्या दिवशी घ्यायचं त्या दिवशी पोहोचू शकत नाही, त्या रस्त्याने उशीर होतो, दोन होळ वाढतात, त्यामुळे आम्ही हा रस्ता ट्राय करतो, हे गाव ट्राय करतो. पण नेहमीच हे वर्षानुवर्ष बदललं, आमच्यासोबत ही दुर्घटना होते, लेडीजच्या बॅगा चोरी जातात, आमची माझीसुद्धा बॅग गेली होती, आता थोड्या अंतरावरती भेटलीसुद्धा होती. अजून काय काय अशा गोष्टी घडत आहेत. माझ्या आधीपासून राहुल येतो, राहुल पण काहीतरी तुम्हाला सांगेल गोष्टी.
आम्ही रात्री चोरी करताना पण दोघा तिघांना पकडलेलं सुद्धा होतं. आणि तेव्हा जे झाले तीन वर्ष झाले, आता तीन वर्ष होऊन गेले
कोणत्या वर्षी?
लॉकडाऊनच्या अगोदर.
लॉकडाऊनच्या अगोदर, तर आम्ही त्यांना खूप मारलेलं ही सुद्धा होतं. पण आता ते त्यांची ही कृत्य हे खूप मनाला लागणारे होते, म्हणून आम्ही ह्या गोष्टीवरती आता त्यांना ना परत आज आम्ही त्याच जागेवरती जाणार आहोत आणि याच्यामुळे आम्हाला ही नाईट पूर्ण करावीच लागणार आहे, कारण जागरण करणं केल्याशिवाय काही हो उपाय होऊ शकत नाही तिकडे.
जागरण करावं लागेल. लोक मोठ्या आशेने येतात पदयात्रेमध्ये, आपल्या वस्तू सांभाळतात आणि आम्ही असे जपतो ना, आम्ही जे जो पट्ट्याने येतो वसईपासून स्टार्ट करतो, पहिला ते दुसरा तिसरा चौथा होल्ड, आम्ही आमच्या वस्तू असे मोबाईलसुद्धा बाहेर कशी आम्ही झोपलो बाजूला ठेवून सुद्धा झोपतो, कारण आमच्या पदयात्रेमध्ये कोणी एकमेकाची वस्तू चोरी करत नाही. मात्र त्या होल्डमध्ये तिकडचे माणसंसुद्धा येत नाही वस्तू बघायला किंवा सांभाळतात, भेटल्या तर देतात, अशी तिकडचे होल्डसुद्धा आहेत. पण इथे मात्र आल्यावर वस्तू एवढ्या जपून ठेवाव्या लागतात. कोणाची गाडी असेल तर त्या गाडीमध्ये सांगायचं आमच्या प्लीज बॅगा ठेव, आमचे मोबाईल ठेव, आमचे गाडी म्हणजे आमचे वॉच ठेव, पॉकेट ठेव, भरपूर अशा गोष्टी होतात. आणि मला पर्सनली सांगायचं काय तर मला चोरांबद्दल खूप म्हणजे आधीपासून खूप राग येतो, कारण माझ्यासोबत चोरीच्या दुर्घटना भरपूर होतात, म्हणून मला चोरांचा जास्तीत जास्त राग चोरांचा येतो. हे माझं पर्सनल आहे की चोर मला आवडतच नाही कधी. हातभार लावतो, चांगला चांगली कामं करतो आणि त्याला कधी चिडवलं नाही. आम्ही आमच्या या ग्रुपमध्ये चिडवाचिडवी नेहमीच जास्त होते, जास्त
मस्ती मजाक चालूच असतं पण
मनकस मस्ती होते खूप.
असते, पण त्याच्यात जतीनला जास्त घेतलं जातं, पण जतीन जास्त रागवत नाही, ही त्याची एक चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल जतीनचं कौतुक करेल. मात्र चांगला मुलगा आहे आणि आम्हाला आता थकवा जाणवत नाही, पण आता सध्या पाण्याची सोस लागली, म्हणजे प्यास लागलेली आहे, बघूया पाणी कितपर्यंत भेटतंय, पण आम्हाला ब्लॉगमध्ये मजा येते.
म्हणजे अजून आम्हाला आमचे पालखीचे दिसत नाहीत माणसं, म्हणजे पाणी पुरवठा करतात ती पाणी म्हणजे साई सेवक बोलतात त्यांना, ते अजून दिसत नाही,
सेवा
सेवाराम बोलतो,
सेवाराम
सेवाराम बोलतात त्यांना. ते का नाही दिसत? का की आम्ही दोन किलो दोन किलोमीटर मागे आहे, ते एवढे येऊ नाही शकत.
पण आपल्या चुकीमुळे आपण मागे आहेत, कारण आपण नाश्त्याला थांबलो आणि नाश्ता अप्रतिम होता, नाश्ता तर अप्रतिम होता.
आमच्या चुकीमुळे आम्ही मागे आहेत ना, ती शिक्षा पण आम्हाला भोगायला लागते, आम्ही मान्य करतो. दादा आता पुढे जाऊ आम्ही, चांगलं दुकान बघू, तिकडे काहीतरी चांगला नाश्ता करू आम्ही.
पाहायला गेलं तर नाश्ता
म्हणजे किती हा आमचा सहावा दिवस आहे, आम्ही नीट नाश्ता नाही करत आहे, फक्त मंडळाच्या ह्याच्यावर आमचा नाश्ता चालू आहे.
मंडळाचं जेवण सुद्धा चांगलं असतं, नाश्ता असतो, आम्ही वेळेवर पोहोचतो, चांगला असतं, चांगली सोय होते.
खूप खूप चांगलं असतं.
आणि एक एक
काही सेवाराम सुद्धा चांगले आहेत, अमोल पाटील आहेत, तिकडे आदित्यचे पप्पा आहेत, खूप चांगली सेवा करतात, पाणी वेळेवर पोहोचवतात, थंड पाणी मुलांना कधी भेटेल याची काळजी घेतात, सगळ्या सेवा व्यवस्थित करतात. आम्हाला पालखीला मजा येते, आचोळी पालखी एक नंबर आहे. आणि फक्त हेच या चोरीच्या घटना, परत थोडेसे पालखीला मेजॉरिटी कमी आहे, यंग जनरेशन आहे मात्र थोडे मागे आहेत, काही आमच्यासारखे आहेत.
तुम्ही इच्छुक लोक असतील तर तुम्ही प्लीज आमच्या पालखीला जॉईन करावे, विनम्र विनंती.
आम्ही खाली नंबर आम्ही खाली नंबर शेअर करू, पण मात्र मला हे सांगायचं पालखीमध्ये की यंग जनरेशन आहे, तर यंगमध्ये मुलं पाहिले तर आम्ही यंगमध्ये सोळा ते अठरा पोरं आहेत, जा जास्त एजवाले आहेत, मिडल यंगवाले माणसं नाही आहेत, म्हणजे चाळीस ते पस्तीस या वयातले, पस्तीस ते चाळीस या वयातले जास्त नाहीत.
जास्त नाही आहे दहा
बाकी आम्ही आहेत पंचवीस ते तीसच्या घरातले यंग जनरेशन भरपूर आहेत पालखीमध्ये. मात्र पालखीला आमचा हातभार लागत नाही, कारण थोडीशी पायाला दुखापत, पाय दुखतात, थोडं मागे राहतो, कधी कोण पुढेच जातो, म्हणून पालखीला काम माणसं कमी पडतात. विशाल पाटील आहेत तिकडे पालखीच्या सोबत आहेत, नेहमीच मुलांना सहकार्य करतात, पालखीला घेऊन चालतात. पालखीला खूप मजा येते एवढंच म्हणेन. कोणाला इच्छुक असतील आम्ही नंबर टाकू, नक्कीच या. पुढच्या वर्षी आपण गुढीपाडवा ते रामनवमी एकत्र होतो.
आणि एक सांगायला गेलं तर ज्या आपल्या पद्धतीने पाहिजे असेल ना जेवण, आपण आचार्यांना सांगितलं का आज आज हे जेवण पाहिजे, ते जेवण आचारी बनवून देणार. कारण की हां
काल जसं नुकतंच मी म्हटलं होतं आम्हाला पालक पनीर पाहिजे,
पालखीवाले कोणाजोडीला भेदभाव करत नाही,
काल सेवकने जे बोललेलं तर आम्हाला पालक पनीर खायचं आहे आणि त्याच्यासोबत चपाती पाहिजे, तेवढं आचार्यांनी आमच्यासाठी खूप केलं.
संध्याकाळी
आम्हाला खूप आनंद वाटतो का आम्ही सांगितलं ना आचार्यांनी केलं, म्हणजे कुठेतरी पाठिंबा आहे आमच्यासाठी आणि खूप आनंद होतो.
नक्कीच म्हणजे वेळेवर जाऊन आम्ही पोहोचतो तिकडे, आम्हाला अंथरूण वगैरे हाताळलं असतं, आम्ही बसतो, हातपाय धुतो, जेवायला वेळेवर रेडी असतं, बरं वाटतं, मजा येते. एका
कधी कुठल्या गोष्टीसाठी नाहीच नाही बोलणार, नाही कधी ऐकायला शब्द येणार नाही तुम्हाला.
आठ दिवस चालतोय.
तुम्हाला ती वस्तू पाहिजे फक्त विचारा, विचारून घ्या. कधी पण डायरेक्ट जाऊन कुठली पण वस्तू नसते घ्यायची. विचारा, हा काका हे घेऊ का, दादा बोलेल हा घे ना बाबू, का घाबरतो, सरळ सरळ शब्दामध्ये.
आता आपण पालखीच्या विषयाकडून कुठेतरी वेगळा विषय होऊन जाऊया, एक काहीतरी आपापले विषय मांडूया. कोणाला पर्सनल काय शेअर करायचं शेअर करू शकतो. आपला ब्लॉग ओपन ब्लॉग आहे लवकरचा, कोणाला काय पर्सनल एक्सपिरियन्स असेल शेअर करूया.
बरोबर आहे, ते करू शकताय.
पालखी एक झाला, आपण पालखीबद्दल भरपूर बोलतोय, त्या चोरांबद्दल बोललो, त्या ड्रिंक अँड ड्राईव्ह केसबद्दल बोललो, त्या मित्रांची म्हणजे आपण जीवनाबद्दल बोललो की मजा करा आणि एवढी मजा करा, जीवन खूप छान आहे.
आणि साई भक्तांना म्हणाल
मात्र असा कोणाला त्रास देऊ नका जेणेकरून आपल्या फॅमिलीला त्याचा त्रास होईल, असं काही करू नका. तर आपण या विषयांकडून काहीतरी वेगळं असं करूया, कारण मजा येते चालताना. आता पाय दुखत नाही आहे तर व्यवस्थित चालतोय, कुठे थांबत नाही आहे. तुम्ही पाहू शकता पाणी नाही, आम्ही कंटिन्यू बोलतोय, तुम्हाला पण कळत असेल आता त्रास लागलेला आहे, पण मजा येते.
बोलता बोलता घसा चुकला, पण मला एवढंच सांगायचं माझं,
अजूनही आम्ही बोलणार, यात काही शंका नाही, आम्ही बोलणार.
नक्कीच.
आम्ही बोलू, आम्ही अर्धा तास का एक तास बोलू, आमच्याकडे टाइम जाम आहे.
पण आता तुम्हाला थोडं साईराम,
एवढं बोलायला शब्द आहेत ना. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम.
जय साईराम.
श्री साईराम, श्री नंद सद्गुरु साईनाथ
अजून
साईनाथ महाराज
महाराज की
महाराज की
की
जय.
जय.
जय.